नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये मिस फायरने घोरपडेची कुत्र्यासारखी धुलाई करून त्याला जेलमध्ये टाकलेलं आपण बघणार आहोत. इथे आता जीजी आता रुजिदाला म्हणू लागते, रुजिदा अगं किती वेळ झाला, मंजूला घेऊन ये की, साखरपुड्याचा मुहूर्त निघून जाईल, जा बरं पटकन. रुजिदा आता मंजिरीच्या रूमकडे निघालेली असतानाच त्या फॅनजवळ येते. त्या फॅनमध्ये घोरपडेने लिक्विड टाकलेलं असतं, त्यामुळे आता लगेच रुजिदाला चक्कर आल्यासारखं होतं. रुजिदा पटकन खाली पडते. त्याच वेळेस सगळेजण धावत येतात. रुजिदा काय झाले तुला, उठ ना असे म्हणत असतानाच नानाही खाली पडतात. नानानंतर जीजी, शंतनू दादा, गावातील सगळे काही जे लोक आलेले असतात ते धपाधप खाली पडू लागतात. रायाला मात्र काही सुचत नाही. राया नाना, जीजी, रुजिदा, शंतनू दादा सगळ्यांना उठवण्याचा प्रयत्न करत असतो, पण सगळेजण बेशुद्ध अवस्थेत असतात. रायाला काय करावं काही सुचत नाही. तो खूप घाबरून गेलेला असतो. तेवढ्यात आता रायाचं लक्ष त्या फॅनकडे जातं. त्या फॅनमधनं असा एखादा वायू जसा बाहेर निघतो तशी हवा दिसत असते. आता राया लगेच त्या फॅनजवळ येतो आणि एकटक त्या फॅनकडे बघू लागतो. त्याच वेळेस रायालाही चक्कर आलेली असते. राया धपकन खाली पडतो. आता इकडे मंजिरी रूममध्ये बसलेली असते. किती वेळ झालाय, अजून रुजिदा कशी आली नाही मला घ्यायला, आणि बाहेरनं काही आवाजही येत नाही, जीजीनेही आवाज दिला नाही, नेमकं काय झालं असेल, बघू का मी जाऊन, असा विचार आता रूममध्ये मंजिरी करत असते. त्याच वेळेस आता सगळेजण बेशुद्ध अवस्थेत खाली पडलेले असतात. तेवढ्यात घोरपडे आणि शशिकला तिकडे येतात. शशिकलाने मात्र पदराने आपलं असं नाक तोंड झाकून घेतलेलं असतं. कदाचित आपल्यालाही वायू लागला तो आणि आपणही खाली पडलो तर, नाही नको ग बाई. आणि इकडे घोरपडेने तर मास्कच घातलेलं असतो. घोरपडे पटकन आता त्या फॅनजवळ येतो आणि त्या फॅनचं बटन बंद करतो. शशिकला आता घोरपडेकडे बघू लागते आणि म्हणू लागते, घोरपडे वा वा वा, मानला तुला, अरे बघ सगळे कसे निपचित पडले, आणि हा राया नवरदेव, याला तर साखरपुडा करायचा होता ना, मग हा असा झोपला कसा. तेव्हा लगेच जय आता रायाजवळ येतो आणि लागते, राया राया उठ ना, अरे तुला मंजिरीबरोबर साखरपुडा करायचा आहे ना, माझ्या समोर तुला मंजिरीबरोबर साखरपुडा करायचा आहे की नाही, उठ पटकन असे म्हणत घोरपडे इथे आता रायाला उठू लागतो. राया मात्र बेशुद्ध असतो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, वा जय, एक नंबर काम केलंय तू. तेवढ्यात लगेच आता जय नानाजीजीजवळ येतो आणि म्हणू लागतो, नानाजीजी अहो तुमच्या मंजिरीचा साखरपुडा आहे, उठा ना. ए शंतनू दादा अरे उठ ना. ए गाववाल्यांनो, लय रायाच्या बाजूने उभी राहिला होता, तुमच्यासाठी असेल तो राया दादा राया भाई, पण माझ्यासाठी तो कोणीच नाही आहे आणि त्या रायाचं लग्न मी होऊ देणार नाही. तुम्हाला काय वाटलं, तुम्ही लय थाटामाटात त्याचा साखरपुडा पार पाडणार, शक्य नाही आहे. जोपर्यंत हा घोरपडे ना तोपर्यंत हे शक्य नाही आहे. ए गाववाल्यांनो उठा ना, आता का गुपचूप पडलेत, तुम्हाला मला आणि शशिकलाला वाईट टाकायचं होतं ना, टाका टाका, चला पटकन उठा, असे म्हणत घोरपडे आता जोरजोरात हसू लागतो. त्याच वेळेस आता वरनं मंजिरी आलेली असते. आता मात्र मंजिरीला हे सगळं दृश्य बघून धक्काच बसतो, कारण हॉलमध्ये सगळेजण खाली पडलेले असतात. घोरपडे आणि शशिकला सगळ्यांकडे बघत असतात. आता मात्र मंजिरी घाबरून जाते, हे सगळं काय झालंय? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, मंजिरी आता तुमचा साखरपुडा कसा होणार? तेवढ्यात शशिकला म्हणू लागते, मंजिरी मंजिरी बघ अगं सगळ्यांना काय झालंय, सगळेजण बेशुद्ध झालेत मंजिरी, आणि हे सगळं कोणी केलंय तुला माहिती आहे मंजिरी? या घोरपडेने केलंय. बघ बघ मंजिरी, असं कसं करू शकतो हा घोरपडे? बघ ग तुझे नाना जीजी, तुझा राया सगळेजण खाली पडलेत. आता मात्र मंजिरी लगेच नाना जीजीजवळ येते, त्यांना उठवण्याचा प्रयत्न करू लागते, पण मात्र कोणीही उठायला तयार नसतं, सगळे बेशुद्ध असतात ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना जीजी, शंतनू दादा काय झाले तुम्हाला? राया उठ ना. आता असे म्हणत मंजिरी सगळ्यांना उठवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा घोरपडे मात्र हसू लागतो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, जय तू असं करायला नको होतं, मंजिरी बरोबर तुझी दुश्मनी हे मला माहिती आहे रे, पण असं कोणी वागतं का? हे बघ तू हे सगळं करून खूप मोठी चूक केली. आता मंजिरी आणि रायाचा साखरपुडा कसा होणार? नाही होऊ शकत. मंजिरी आता बघ ना गं, अगं विधिवत साखरपुडा करायचा होता ना, पण केवढं मोठं विघ्न आलंय. आता काय करायचं मंजिरी? मी जाते आणि पटकन डॉक्टरांना घेऊन येते. तोपर्यंत जय तू मंजिरीला एकटीला सोडू नको हा, तिची काळजी घेशील ना तू? मी जाते बरं का पटकन, असे म्हणत आता शशिकला मात्र तिकडनं निसटून जाते. त्याच वेळेस आता मंजिरी मात्र रायाजवळ येते आणि लागते, राया राया हे सगळं काय होऊन बसलंय? राया उठ ना तू, काय झालंय तुला? तेव्हा जय लगेच मंजिरीजवळ येतो आणि मंजिरीला म्हणू लागतो, मंजिरी तुझा राया झोपलाय ग, त्याला झोपू दे की, कशाला उठवते त्याला, त्याला झोप लागली, आता तो नाही येणार तुझ्या मदतीला. आता तू तुझ्या विठुरायाला बोलावतेस का? बोलव तुझ्या विठुराया तुझ्या मदतीला. तेव्हा लगेच मंजिरी रागानेच घोरपडेकडे बघू लागते. त्याच वेळेस आता घोरपडे म्हणू लागतो, मंजिरी हे सगळं तुझ्यामुळे झालंय, फक्त तुझ्यामुळे. काय गरज होती मगाशी सगळ्यांसमोर माझा कान पकडायची? अगं बघितलं, जेव्हा तू माझा कान ओढत होती तेव्हा सगळेजण माझ्याकडे बघत होते. आता बघ सगळेजण गुपचूप पडलेत आणि इथे फक्त तू आणि मीच. आता कोणीच येणार नाही तुझ्या मदतीला. कमीत कमी 3 ते 4 तास कोणी उठणार नाही. मंजिरी तोपर्यंत आपण दोघे एकटेच. आता बघ तू सगळ्यांसमोर माझी इज्जत उतरवली, आता मी उतरवणार. आता मंजिरीला मात्र खूपच राग येतो. तेव्हा मंजिरी ओरडतच म्हणू लागते, अरे आत्ता मगाशीच तुझ्या पाया पडले ना, अरे जरा आपल्या नात्याचं भान ठेव. अरे मगाशी मोठा दीर म्हणून मी तुझ्या पाया पडले आणि आता तू माझ्याशी असं बोलतोय, तुला लाज नाही वाटत असं बोलताने? मी तुझी वहिनी आहे, एवढं विसरू नको. तेव्हा लगेच आता घोरपडे मात्र स्टेजवरती जातो. तिथे फुलांच्या पाकळ्या असतात, त्या पाकळ्या हातात घेतो आणि मंजिरीच्या अंगावरती फेकतो आणि लागतो, वहिनी वहिनी वहिनी. कुठली वहिनी? कोण वहिनी? मी नाही ओळखत कुठल्या वहिनीला. मंजिरी आता ना इकडे कोणीच आहे ना आपल्याला डिस्टर्ब कोणी करणार आहे, त्यामुळे मंजिरी आता मी तुला सोडणार नाही असे म्हणत आता घोरपडे मात्र मंजिरीजवळ येऊ लागतो. तेव्हा मंजिरी लागते, नाना जीजी राया उठ ना. तेव्हा जेवण लागतो, मंजिरी आता कोणी उठणार नाही आणि तुझी मदतही कोणी करणार नाही. हवं तर तुझ्या देवाला बोलव, आता तोच तुझी मदत करू शकतो, बाकी तुला माझ्या तावडीतनं कोणी सोडवणार नाही असे म्हणत आता घोरपडे मात्र मंजिरीला पकडण्याचा प्रयत्न करू लागतो. मंजिरी मात्र घाबरलेली असते. ती इकडून तिकडून सगळ्यांच्या अंगावरनं असं उड्या मारतच पळू लागते, कारण आता घोरपडे एकटाच असतो आणि मंजिरीला वाचवण्यासाठी रायाही काही उठायला तयार नाही, तो बेशुद्ध असतो ना. मंजिरीला काय करावं काही सुचत नाही. ती इकडून तिकडून गोलगोल गरके मारत पळत असते. आता मात्र त्या क्षणी मंजिरीचा पाय अडकतो, ती खाली पडते. तेव्हा घोरपडे तिच्या जवळ जातो. मंजिरी आता घोरपडेला म्हणत असते, घोरपडे हे बघ, तू हे जे काय वागतोय ते खूप मोठी चूक करतोय, तू असं नाही करू शकत. हे बघ आपल्या नात्याचं भान ठेव, तू असं नाही करू शकत. तेव्हा जय लागते, मंजिरी आता हा जय त्याच्या मनात जे येणार तेच करणार, आता तुला सोडणार नाही हा जय घोरपडे, बघच असे म्हणत आता घोरपडे लगेच आपला हात समोर करतो आणि मंजिरीच्या अंगावरती टाकणार. तेच आता राया पटकन येतो आणि घोरपडेचा हात पकडतो आणि जोरदार दिशी आता घोरपडेचा हात पिरगाळू लागतो. घोरपडेला धक्का बसलेला असतो. तेव्हा लगेच तो म्हणू लागतो, नाही हे कसं शक्य आहे, हे शक्यच होऊ शकत नाही, राया कसा उठू शकतो, नाही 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 हे होणारच नाही आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, घोरपड्या तुला काय वाटलं या जगात शक्य असं काहीच नाही आहे, सगळं काही शक्य होऊ शकतं. तुला काय वाटलं, तू म्हणाला होता ना कोणीही मिसफायरच्या मदतीला येणार नाही, घोरपड्या मीच काय इथे समदे जेवढे पडलेत ना एवढे समदे जागेचे, कोण बी बेशुद्ध नाही आहे. आता मात्र जयला धक्काच बसतो. मंजिरी आता रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, हो घोरपड्या तू कुठल्या पातळीला जाऊ शकतो, तू किती नीच माणूस आहे हे मला चांगलंच माहिती होतं, त्यामुळे मी तुझ्या मागावरच होतो घोरपड्या. तू काय करू शकतो काय नाही हे मला चांगलंच ठाऊक होतं. त्यामुळे तू शशिकलाशी बोलत होतं ना रूममध्ये की मी असं काहीतरी करणार आहे ज्यामुळे ना या साखरपुड्यात कोणी टाळ्या वाजवणार ना कोणी कौतुक करणार ना कोणी आनंद साजरा करणार, हे समजा मी ऐकत होतो. तेव्हा तू शशिकलाला सांगत होता खाली जो मिक्स फॅन आहे ना त्या पाण्यात मी एक केमिकल मिसळवणार आहे आणि एकदा का तो फॅन सुरू झाला की त्या हवेने समदेजण बेशुद्ध पडणार आणि मग 3 ते 4 तास कोणीच उठणार नाही. इथे साखरपुडा नाही, इथे मातम असणार आहे, एकदम स्मशानभूमीत असतं ना तसलं काहीतरी. त्याच वेळेस इकडे राया मनाशीच म्हणू लागतो, घोरपड्या तू कधी बी सुधारणार नाही आणि आता तुला जर धडा शिकवायचा असेल ना तर तो तुझ्या पद्धतीनेच घोरपड्या, असे रायाने ठरवलेलं असतं. त्याच वेळेस इकडे आता घोरपडे ते केमिकल मिक्स करण्यासाठी त्या फॅनजवळ येतो. सगळेजण आता आपापल्या रूममध्ये असतात, तयारीला लागलेले असतात ना. त्याच वेळेस घोरपडेने त्या फॅनच्या पाण्यामध्ये ते केमिकल मिक्स केलेलं असतं. तेवढ्यात आता घोरपडे तिकडनं बाजूला जातो. त्याच वेळेस पाठीमागनं राया येतो. रायाने मात्र आता तो फॅनच बदली केलेला असतो. राया तो फॅन तिकडनं घेऊन जातो आणि त्या जागेवरती दुसरा फॅन इथे रायाने मांडलेला असतो. घोरपडे मात्र रायाकडे बघू लागतो. तेव्हा राया म्हणू लागतो, ए तुला काय वाटलं, तू स्वतःला शहाणा समजतो, पण घोरपड्या आज तू माझ्या मिस फायरच्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला, आता तुझी सुटका नाही, आता बास, आता पुरे झालं, तुझ्यासारख्या नीच माणसाला त्याची जागा दाखवलीच पाहिजे. तेव्हा लगेच शंतनू दादा समोर येतो आणि पटकन घोरपडेची कॉलर पकडतो आणि मला लागते, ए याला तर आयुष्यभरासाठी जेलमध्ये पाठवायला पाहिजे, सडला पाहिजे हा तिकडे, हा सुटता कामा नये. त्याच वेळेस गावातील सरपंच म्हणू लागतात, राया आजपर्यंत तू या जयला लई दखलंदाज केलं, लय डोळ्यासमोरनं बाजूला करण्याचा प्रयत्न केला, पण आता याच्या हरकती खूप वाढत चालल्या, त्यामुळे या अशा माणसाला शिक्षा व्हायलाच पाहिजे. गावातील लोक ओरडतच म्हणू लागतात, हो याला आमच्या ताब्यात द्या, याला ठेचून ठेचून मारू, चालेल. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जय बघ मगाशी तू म्हणत होता ना, अरे तुझ्या विठुरायाला बोलव म्हणून, बघ ना, अरे सगळी माणसं झोपली होती तेव्हा तू मला म्हणत होता तुझ्या विठुरायाला आवाज दे, तुझा देव येतो की नाही बघू आपण, बघ बघ जय आजूबाजूला बघ, एवढी सगळी जी माणसं आहे ना माझ्या मदतीला धावून आलेली ती देवाच्या रूपातली माणसं आहे, एवढं नीट लक्षात ठेव. पण जय घोरपडे तुझ्यासाठी एवढ्या माणसांची गरज नाही, माझा एकटा रायाच तुझ्यासाठी खूप काही करू शकतो, आता बघच माझा राया तुला सोडणार नाही. त्याच वेळेस आता राया लगेच घोरपडेच्या कमरेत एक लात घालतो आणि त्याला खाली पडतो. तेव्हा गावातील लोक म्हणू लागतात, राया या असल्या माणसाला मारून तू तुझे हात कशाला खराब करतोय, याला आमच्या ताब्यात दे, आम्ही सगळेजण याला ठेचून ठेचून मारतो की नाही बघच तू. तेव्हा लगेच आता सगळे लोक मात्र घोरपडेला मारायला येणार. तेच राया ओरडतो आणि म्हणू लागतो, थांबा, असं काय बी होणार नाही, या असल्या नीच नालायक माणसाला शिक्षा होणार, पण ती शिक्षा योग्य हातानेच व्हायला पाहिजे. कारण घोरपड्या आजवर तू लई पाप केले, आज तर तू पाप नाही मोठा गुन्हा केलाय, गुन्हा. माझ्या मिसफायरच्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला, आता तुला त्याची शिक्षा योग्य हाताने आणि योग्य वेळ आली म्हणून मिळणार. तेव्हा लगेच आता सगळेजण मला लागतात, राया काय बोलतोय तू, कोण करणार घोरपडेला शिक्षा? तेव्हा राया पटकन आता लगेच बाजूला एक बेल्ट असतो कमरेचा, तो बेल्ट हातात घेतो आणि लागतो, घोरपड्या आता तुझी चामडी चांगली लाल केली जाणार, माझ्या मिस फायरला त्रास देत होता ना. लगेच आता राया मिस फायर जवळ येतो आणि लागतो, मिस फायर हे घे, आता तुला एक स्त्री काय करू शकते हे दाखवायचं आहे. आजवर या घोरपडेने अनेक स्त्रियांना त्रास दिलाय, अनेक स्त्रियांच्या अब्रूशी खेळलाय हा घोरपडे आणि आज या घोरपडेने तुझ्या अंगावर हात टाकण्याचा प्रयत्न केलाय मिस फायर. त्यामुळे या रायाची मिस फायर काय असते ना हे आज तुला या घोरपडेला दाखवावंच लागेल. एक स्त्री अबला नारी नाही तर ती दुर्गा शक्तीचं रूप असतं, हे आज तुला या घोरपडेला दाखवून द्यावंच लागेल मिस फायर, असे म्हणत आता लगेच मंजिरी रायाच्या हातनं तो बेल्ट आपल्या हातात घेते. आता मंजिरीने जणू दुर्गा अवतार धारण केलेला असतो असं सगळं काही इथे दृश्य दिसत असतं. मंजिरी खूप भडकलेली असते. त्याच वेळेस तो बेल्ट हातात घेऊन मंजिरी घोरपडेजवळ येते. सगळेजण आता मंजिरीकडे एकटक बघत असतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय बघ, तू माझ्या विठुरायाला बोलावं असं म्हणत होता ना, बघ माझा विठुराया माझ्या पाठीशी आहे सदैव. पण जय, आता तुझी वेळ संपली, आता पुरे झालं. आजवर तुला आम्ही माफ करत आलो याचा तू फायदा घेतला आणि तू आज नीचपणाचा कळस गाठलाय. तेव्हा गावातील सरपंच म्हणू लागतात, मंजिरी या असल्या माणसाला आज शिक्षा व्हायलाच पाहिजे, आज तू याची चामडी चांगली सोलून काढ. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे, आज एक स्त्री काय करू शकते हे घोरपडेला कळायलाच पाहिजे, असे म्हणत मंजिरीने मात्र घोरपडेवरती सपासप वार करायला सुरुवात केलेली असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मंजिरीने आता त्या पट्ट्याने घोरपडेला चांगलंच मारलेलं असतं. एकदम कुत्र्यासारखी इथे घोरपडेची धुलाई झालेली असते. सगळेजण आता घोरपडेकडे बघत असतात. एका स्त्रीच्या हातनं घोरपडेने चांगलाच मार खाल्लेला असतो. तर सगळे मिळून आता घोरपडेला जेलमध्ये टाकतात. तर इकडे आता जेलमध्ये निक्की घोरपडेला भेटण्यासाठी येते आणि लागते, घोरपडे आता काही उपयोग नाही आहे जय, कारण आता मंजिरी आणि रायाचं लग्न होणार होणार, आता आपण काहीही करू शकत नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही निक्की, असं होऊ शकत नाही, हा घोरपडे एक प्लॅन नाही तर त्याचे अनेक प्लॅन असतात. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय म्हणजे अजूनही तू काही करणार आहे का? तेव्हा जय म्हणू लागतो, हो मी आता असं काही करणार आहे, फक्त राया मंजिरी नाही तर अख्खं पंढरपूर असं रक्ताने लाल होणार आहे. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय असं नेमकं काय करणार आहे? तेव्हा जय म्हणू लागतो, कारण आता पंढरपूरमध्ये रक्ताचा मोठा सडा पडणार आहे. आता या घोरपडेने आणखीन काय कांड केलेलं असणार आणि राया आणि मंजुरी या संकटाला कसं सामोरं जाणार हे आपण लवकरच बघूया. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.